या अण्णा तर दिला. Good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर आज आहे गौरी पूजन आहे. तर 3 दिवस झाले ब्लॉग काढला नाही, कारण की बिमार आहे, आवाज बी सगळा बदलले. तर ब्लॉग का आज गौरी आमच्या इथं गौरी बसतं आणि शिवभक्त त्यांच्या इथं गणपती आणि 10 दिवस. तर चला तर आता इथे जाऊ गौरीचे पाय पडू.
सर्वांगी सुंदर
उत्तम
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मा सावन मात्रे मान कामना
पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम वेशरा धीरे धीरे व्यंकट शोभत. आमची आरती झालेली आहे. आता माल लावतो पहिले फटाकड्यांचे एक करला बाबा अंदा तुला बापा हे कपडे इथं आमचं ऊन आले कुठं. हा लाव चल, लाव चल, लाव लाव रे, लाव लवकर लाव. या अण्णा तर दिला. चला संपला बाजार, गेलं गेलं 250-300 वाया. चला संपलं पैसे.
जात्रे परत देणार एक जण.
देवे आणि देवेश गारे मला पत्ती घालतात. अरे खाली आल्या ए गुल्ल्या काय भारी गुल्ल्या भारी आपल्याला कलर कलर. पत्ती बित्ती केलो. 5:30 वाजले आत्ता. अगा आता दाखवतो. खूप पाहुणे आले होते, जेवायला बिवायला दिलं त्यांना मस्त. म्हणजे मित्र पण आले होते आपल्याला क्लासमधलं, कॉलेजमधलं आपल्या. जेवण बनवलेलं आहे आत्ता वापस. पप्पाने जेवण बनवलेला. आर कुठं काढलं काय बघा किती भाव भारी वाटतं गौर. आई आम्ही काल सजवलेली गौरा का मग आम्ही म्हणजे रशिका होती कधी होतो. अगरबत्ती लावून अगरबत्ती संपली. बाहेर आमचे पैसे बघा जिंकल्यान जिंकल्यान ना, जिंकल्यान ना रे. मित्याने पण जिंकलं. मित्या जिंकलं ना? किती बाबा 10 लाख 10 रुपये तरी जिंकले असतील. 10 लाख बोलतं जिंकला असतील रे. माझे हे चिल्लर नुसती वाचत.
हे डक्करीवाली कुठली आर भारी ना. चल ना ते चला आरती करतो शुभम त्यांची. तर मला 300 रुपये गेलेले आहेत. स्कॅनर देऊ का? करा एक एक रुपये टाका सगळे. 300 जण, 300 जणांनी व्हिडिओ बघितले तर लेवल होईल माझी. बाबा, आमच्याकडे बॉडी बिल्डर आलेला आहे. ए बॉडी बिल्डर बाबा, काहीतरी सांग. बघ बघ बघ, आहा कडक. नको तर जाऊ दे. आता आरतीची वेळ झालेली, चला आरती करतो. शुभम त्यांची तर करतो, मग आमची तर आरती. चला गाण तुने जिंकलं ना काल?
मी खेळलो.
काल खरा खरा बोल.
काल खेळलो कुठं?
खरा खरा बोल.
काल खेळलो कुठं?
का आपल्या इथं गेलो तो?
कुठे गेलो?
इथं.
कुठे गेलो?
वरती मग खेळला. अरे हो, नाही ना, शुभमदा खेळला. शुभमदा डायरेक्ट 140ची अक्की घेतली.
कधी? दुसरी?
पहिलीच.
मी गेलो होता. पहिली कुठं?
लियाली मग.
हा, पहिली.
पहिली 140ची इथे सगळे रोप आहेत ना.
बाबा होता.
बाबा होता तेव्हा. पापडाची सर्वांगी सुंदर सिंगुणाची घंटी घंटी कपालात जय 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 जय. ते मान पावन पूर्ती जय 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 जय.
चुकीचं बोलतो.
नाही नाही.
यार, आमच्या मी एक रुपया टाकायला 200 बंद.
काहीतरी होता, जाऊ दे, बोलू शकत नाही.
चार.
नाही ग, ती बघते खरोखर आता बघ जामे झाले.
चार झाले. हो.
चार.
माहिती आहे डाव.
नाव माहिती आहे, कलर आहे कलर.
मी ते दाखवू, मी ते दाखवू, दाखवू, दाखवू ना, दाखवू, दाखवू.
या तर निघले.
अरे तुझ्या आला तर बाबा तीन आहेत.
तू चाल ना मग, आठ चाल ना. घे तिथं नाव घे.
बाबा र देवा, ए रावण आहे काय?
हा, यो रावण आहे.
बाबा आवाज म्हणता दाखवणार नाही.
100ची दे.
ए, माझ्या दाचन दोनच.
हे वाजे लागी.
दाचन दोनच आहे. आता झालं ना? 18 झाले, 18 झाले. एक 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 एक. काय यार?
हो द्या. हे पाच.
टाकायचं. हा?
तर आता पत्ते घेऊन
मी कुठं चालले माझ्या पाठीमागं कुठं नाही येड्या आहे का वाजता पुढं.
गेलेले आहेत पैसे आपले. आता पुन्हा एकदा 300 पहिल्यांदा गेले तर आता आता पण गेले, माहीत नाही किती गेले. नाही आहे नोट आहे असं वाटतं. 100 झालं तर आपले पैसे गेले थोडंफार. तर चला, बाहेरने 350 डाव भरलेला.
राहू दे की तिकडं.
त्याला तिथं सुटला बाबा. बाबा हे बघ पैसा निसता. बाबा जिंकलं तरी 150 350 डाव कुठल्याला त्याला दोन तीन डाव वाढ केला तर त्याच्या कल्टी मारत होती त्याला, समजलं?
पुरी लेवल गेली, पुरी लेवल भाई.
मग दे ना 10 रुपये.
जा तिकडे.
दे ना. स्कॅनर द्याव का?
नाही, चलो आ जाते आपण.
चला बघा ची गौर. आता 12 वाजले आहेत. बघा किती पदार्थ आहे खायचा. ही कालच आम्ही गौर सजवलेली अगरबत्तीवाली. चला बाकी संचिता आल्या पाया पडायला. ही आमची कशी दिदी, कशी दिदी पळाली का आता? साधत तर ब्लॉकमध्ये घे मला बोलतं नाही आई. चला तर पहिले गणपती बाप्पाच्या पाया पडतो.
प्रसाद घ्या ना.
चिमू नको, जाऊ दे आता. 12 वाजले आणि प्रसाद कुठे?
मग आता आपण पत्ते खेळू.
जेवायला द्या, जेवायला.
आता आपण पत्ते खेळूया.
चला याला जाऊ, चला पत्ते घेऊ द्या. 300 गेले. स्कॅनर द्याव का बोलू या? स्कॅनर द्या.
जग्या बोलतो मला सांगणार नाही.
हो हो.